गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह मिळाल्यानंतर शहरातील पक्ष कार्यालयावरील जुने राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळ चिन्हाचे डिजिटल बोर्ड काढून नवीन तुतारी वाजवणारा माणूस हा डिजिटल बोर्ड लावण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे नितीन जांभळे, मदन कारंडे, उदय पाटील आदी जण उपस्थित होते. इचलकरंजी शहरामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत. अजित पवार यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी पक्षातून बाहेर पडून केंद्रीय निवडणूक आयोगाकडे राष्ट्रवादी चिन्ह व पक्ष आपलेच आहे असा दावा केला होता. निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला पक्ष व घड्याळ हे चिन्ह त्यांचंच आहे हे घोषित केलं होतं. त्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस हे नवीन चिन्ह केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांना दिलंय. त्याचेच आज अनावरण रायगड इथे मोठ्या दिमाखात झाले. त्याच अनुषंगाने इचलकरंजी शहरातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने जुने घड्याळ असलेला डिजिटल बोर्ड उतरून नवीन शरदचंद्र पवार तुतारी वाजवणारा माणूस हे नवीन चिन्हाच्या डिजिटल बोर्डाचे अनावरण करण्यात आले. यावेळी पक्ष कार्यालयावरील डिजिटल ही बदलण्यात आलाय. यावेळी नितीन जांभळे राष्ट्रवादी घड्याळ गेल्यामुळे काही काळ भावूक झाले होते, पण नव्याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील तुतारीला मोठे मत होते. तुतारीने भल्याभल्यांना पाणी पाजलंय, त्यामुळे शरदचंद्र पवार यांना ही तुतारी छत्रपती शिवाजी महाराज यांनी दिली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सर्वांना शरद पवार आखाड्यात उतरून चितपट करणार आहेत. 85 वर्षाचा माणूस एका तरुणाला लाजवेल असं पक्षवाढीसाठी काम करत आहे. न थांबता करता काम करणारा माणूस म्हणजे शरदचंद्रजी पवार. त्यांच्याकडे बघून आम्ही हातकणंगले लोकसभा मतदारसंघ विधानसभा सभेला आमचाच खासदार आमचाच निवडून आणणार व शरद पवार जे आदेश देतील त्या पद्धतीने इथून पुढच्या निवडणूक लढवल्या जातील. तुतारी मिळाल्यानंतर राष्ट्रवादी कार्यालयामध्ये मोठ्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी मदन कारंडे, नितीन जांभळे, उदय पाटील, सचिन बेलेकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुप्रीम कोर्टानं बोलल्याप्रमाणे 8 दिवसात पवारसाहेबांना चिन्ह द्या. कालच आपल्याला तुतारी चिन्ह हे आपल्याला मिळालेलं आहे आणि आज या रायगडच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र झालेल्या भूमीत आज पवार साहेबांच्या हस्ते तुतारीचं अनावरण झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं ही तुतारी आम्हाला मिळाली आहे. ह्या महाराष्ट्रातल्या गद्दारांना गाडासाठी ही तुतारी आहे, युवकांचा रोजगारासाठी ही तुतारी आहे आणि जो गुजरातला जे युवकांचा रोजगार ज्या मोठमोठ्या योजना गुजरातला गेलेल्या आहेत त्यासाठी ही युवकांना लढण्यासाठी ही तुतारी आहे. महिलांच्यावर अन्याय झालेली त्यासाठी ही तुतारी घेतलेली आहे. आणि सांगण्याचा उद्देश एवढा आहे, येणाऱ्या काळात जरी घड्याळ त्यांचं असलं तर येणाऱ्या काळात लोकसभेला वेळ ही उद्या आपलीच असणार आहे. त्याच्यामुळं पवार साहेबांच्या मागं ही इचलकरंजीतली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उदयसिंग पाटील असतील, अमरजीतजी जाधव असतील, रमेशजी कांबळे असतील, नितीनजी कोकणे असतील, दशरथ माने असतील, प्रियाताई बेडगे असतील, माधुरीताई सातपुते असतील, भानुताई पठाण असतील, मला वाटतं इथं असणाऱ्या सगळ्यांची नागेशजी शेजाळे असतील, युवक अध्यक्ष आमचे अभिजितजी रौंदे असतील, अमोल भाटले असतील, त्याचबरोबर आमच्याबरोबर लढणारे पप्पू लोंढे असतील, महेश गाडगे, संजू बडवे, वाजिद बांगे, संतोष शेळके, सगळ्यांचीच नावं घ्यायला पाहिजेत. ही सगळी येणाऱ्या काळात अमरजीत जाधव साहेब आपल्याला लोकसभेला समोर जायचं असताना आत्तापासूनच आपण हे संघर्षाची तयारी ठेवायची आहे. येणाऱ्या काळात या खोके सरकारला आम्ही इंडिया आघाडीच्या वतीनं कुठलाही उमेदवार असू दे लोकसभेचा, इंडिया आघाडीचा, हे कोल्हापूरचा असू दे किंवा हातकणंगलेचा, हे दोन्ही उमेदवार आम्ही विजय करणार. यासाठी आम्ही पवार साहेबांच्या मागं खंबीरपणे आम्ही उभा राहू आणि काय पार्टी आदेश देईल त्याबरोबर आम्ही सतत राहू, एवढंच बोलतो आणि मी थांबतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाला निवडणूक आयोगानं तुतारी हे चिन्ह त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचं अनावरण रायगडच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीवर आज त्याचं अनावरण त्या ठिकाणी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राला आणि देशाला राजा कसा असला पाहिजे, रयतेचा राजा म्हणून, आणि तेच विचार घेऊन आदरणीय पवार साहेबांनी 50 वर्षाच्या राजकीय कार्यकर्त्यामध्ये राज्याबरोबर देशाचा सुद्धा असाच विचार करून शेतकरी आणि उद्योजक, कष्टकरी, कामगार अशा सगळ्यांचा एक चांगला विचार घेऊन त्या ठिकाणी देशभर त्या ठिकाणी काम केलं. काही छुप्या ताकदीनं जे आमचं चिन्ह काढून घेतलं, पवारसाहेबांचा जे विचार आहे हेच पवारसाहेबांचा विचार म्हणजे आमचं चिन्ह, पवारसाहेब म्हणजे चिन्ह, अशा भावनेने महाराष्ट्रातले अनेक युवक त्या ठिकाणी, वयस्कर त्या ठिकाणी पवारसाहेबांच्या मागं आहेत. तुतारी चिन्हसुद्धा हे स्वागतासाठी त्या ठिकाणी वापरलं जातं आणि तुतारी वाजल्यानंतर या महाराष्ट्राचा पवारसाहेब महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक देशाचं परिवर्तन घडवतील आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचं सत्ता येईल अशा पद्धतीचं ताकद या तुतारीमधून मिळाले, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आमचे या जनतेला, या महाराष्ट्राच्या जनतेचं कल्याण होईल अशा पद्धतीचं या आदरणीय पवारसाहेबांच्या तुतारीच्या माध्यमातून काम होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.